हाय, हॅलो, नमस्कार. मी पद्मा. आपल्या छोट्याशा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पांढऱ्या वाटाण्याची उसळ. त्यासाठी लागणारे साहित्य: वाटाणे रात्रभर भिजवून घेतले, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर. तर आपण आता तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यावर जिरे, मोहरी,
कढीपत्ता,
लसूण, बारीक केलेला कांदा, बारीक केलेले टोमॅटो. चांगलं तेल सुटेपर्यंत हलवून घेऊया. तसेच त्यात थोडेसे वाटण टाकूया. लाल तिखट, काळा मसाला, हळद, चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घेऊया. फोडणीला तेल सुटल्यावर त्यात भिजवलेले वाटाणे टाकूया. तसेच कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. एक ग्लास गरम पाणी टाकूया व कुकरचे झाकण लावून 3-4 शिट्ट्या काढून घेऊया. तर आपली भन्नाट अशी वाटाण्याची उसळ तयार.
Amazing!
Recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.